नमस्कार, मी भरत विटकर, शिवलाल जाधव साहेब, मच्छिंद्र चव्हाण साहेब, अं, सुधू शिंदे साहेब, गुरुनाथ गायकवाड साहेब, राणी जाधव जाधव आम्ही आणि भटके मुक्तांचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारवाडा ते पुणे कलेक्टर कचेरी या दरम्यान तमाम महाराष्ट्रातील भटके विमुक्तांचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये तमाम महाराष्ट्रातील सर्व जाती जातीच्या संघटना सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आम्ही N T D N T federation स्थापन केलेलं आहे. या फेडरेशनच्या वतीने शनिवारवाडा ते पुणे कलेक्टर कचेरी दरम्यान आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या दोन प्रमुख मागण्याकडे आम्ही लक्ष राज्य सरकारचं केंद्रित करतो. पहिला मुद्दा, भटके विमुक्त समुदाय जो एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून ओबीसी मध्ये राजकीय आरक्षणासाठी ठेवलेला आहे, तो भटके विमुक्तांवर झालेला अन्याय, तो अन्याय दूर करण्यासाठी भटके विमुक्तांचं ओबीसी मधलं आरक्षण, राजकीय आरक्षण हे स्वतंत्र करावं, ही आमची प्राथमिक मागणी आहे. त्याचबरोबर आम्ही नॉमॅड ट्राईब्स आणि क्रिमिनल ट्राईब्स मधून गणले गेलेले लोक आहोत, म्हणजे आम्ही ट्राईब आहोत, म्हणजे आदिवासी आहोत, परंतु गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला भटकं नाव देऊन भटकाय लावलेलं आहे. आम्ही भटके नाही आहोत, आम्ही खऱ्या अर्थानं विशेष मुक्त आदिवासी लोक आहोत आणि आदिवासीच्याच सवलती आम्हाला मिळायला पाहिजे होत्या, परंतु दुर्दैवानं आम्ही संघटित नाही, सुशिक्षित नाही, अज्ञान असल्यामुळे आमच्या अज्ञानाचा या राज्यकर्त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे. हा गैरफायदा घेतलेला गैरफायदा राज्यकर्त्यांसमोर मांडण्यासाठी येणाऱ्या सोळा ऑक्टोबर रोजी पुणे शनिवारवाड्यापासून ते पुणे कलेक्टर कचेरीपर्यंत महाराष्ट्रातल्या तमाम भटके विमुक्तांचा क्रांती मोर्चा आम्ही आयोजित केला आहे आणि त्या निमित्तानं आम्ही सरकारचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. धन्यवाद.